शरद मोहोळ हत्या प्रकरणात सूत्रधार म्हणून त्याचा सहकारी साहिल पोळेकर याचे नाव समोर आले आहे. हत्या करण्यापूर्वी शरद मोहोळ याच्यासोबत त्याच्या साथीदारांनी जेवण केले. त्यानंतर सर्वजण घरातून बाहेर पडले. घरातून बाहेर पडताच त्यांनी शरद मोहोळ यांच्यावर गोळीबार केला. या हल्ल्याचे CCTV footage आता समोर आले आहेत. या CCTVमध्ये अगदी जवळूनच शरद मोहोळ यांच्यावर हल्ला केल्याचे दिसत आहे. आरोपींना एकूण 4 गोळ्या झाडल्याचे दिसत आहे. त्यानंतर हल्लेखोरांनी या ठिकाणावरून पळ काढला. घरासमोर घडलेला हा प्रकार घरच्या मंडळींनी देखील पाहिला. त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी झालेल्या शरद मोहोळ याला त्वरित रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचार सुरू असताना मोहोळ यांचे निधन झाले. शरद मोहोळ यांच्यावरील हल्ल्याचे फुटेज आज शनिवारी समोर आले. पोलिसांना शुक्रवारीच हे फुटेज मिळाले होते. या फुटेजमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून शरद मोहोळ याच्यासोबत असणाऱ्या त्याच्या 2 साथीदारांनी गोळीबार केल्याचे दिसत आहे. या लोकांनी शरद मोहोळ यांच्यावर गोळ्या झाडून घटनास्थळावरून पळ काढला. या CCTV फुटेजमध्ये 2 हल्लेखोर दिसत आहेत. आर्थिक व्यवहारातील वादातून ही हत्या झाल्याचे प्राथमिक तपासातून स्पष्ट झाले आहे. शरद मोहोळ यांच्या हल्ला प्रकरणात 2 वकिलांचा सहभाग असल्याचा देखील दावा केला जात आहे. रवींद्र पवार आणि संजय उड्डाण अशी त्यांची नावे आहेत. दोघेही शिवाजीनगर सत्र न्यायालयात प्रॅक्टिस करतात. पुणे गुन्हे शाखेच्या पथकाने या दोघांनाही इतर आरोपींसोबत रात्री अटक केली आहे. यामुळे या प्रकरणास नाट्यमय वळण मिळाले आहे. दरम्यान या प्रकरणात 8 आरोपींना देखील अटक करण्यात आली आहे. त्या सर्वांना आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, पुणे.